भाजपाकडून मित्रपक्ष शिवसेना शिंदे गटालाच पालघरमध्ये धक्का पालघर जिल्हा परिषदेचे शिवसेना शिंदे गटाचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि विधानसभेचे बंडखोर उमेदवार प्रकाश निकम आज मोखाड्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांसह करणार भाजपमध्ये प्रवेश प्रकाश निकम यांच्यासोबत युवा सेना जिल्हा प्रमुख रिकी रत्नाकर सरावली सरपंच आनंद धोडी देखील भाजपमध्ये करणार पक्षप्रवेश निकम यांच्यासोबत जव्हार मोखाड्यातील बडे नेते जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य देखील पक्षप्रवेश करणार भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्यासाठी भाजपचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्यासह निकम आपल्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह मुंबईकडे रवाना प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडणार साहेब आपण जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहात आणि राज्य म्हणजे दर्जाचे पोच असताना आपण पक्ष भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे याचं कारण काय ठरत याचं कारण असं खास म्हणजे ज्या पक्षाकडनं मी अपक्ष लढलो त्याच पक्षाचा नेता शिवसेनेमध्ये आला आणि त्याच्या नेतृत्वाखाली काम करणे हे माझ्यासारख्या शिवसैनिकांना बाळासाहेबांच्या शिवसैनिकाला कदापि मान्य नाही ज्यांनी विश्वासघात केला आणि तोच आमच्या पक्षात आला काम कसं करणार किती समर्थक घेऊन आपण आज पक्ष प्रवेश आहे दिसतात नाही सगळे आमचे समर्थक प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण जवळीक यांच्यासोबतची आपली जवळीकच याचं कारण ठरते का विषय जवळीकीचा नाही आहे आदरणीय प्रदेशाध्यक्ष आत्ता झाले मात्र प्रदेशाध्यक्ष होण्यापूर्वीच ते मित्र तो जे संबंध होते आणि युती म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना तत्कालीन स्वर्गीय वन्णासाहेब असतील स्वर्गीय साहेब असतील बाबजी सर असतील त्याचबरोबर संजय केळकर असतील या अनेक नेत्यांबरोबर मी दोन हजारपासून जिल्हा परिषदमध्ये काम करतो आहे अनेक नेत्यांबरोबर माझे गुणानुबंध आहेत आणि स्नेहाचे संबंध आहेत चव्हाण साहेब तर आता दोन अडीच वर्षापूर्वी आले आणि त्यांनी माझ्या कामाची एक पोचपावते म्हणून मला थोडीशी जवळकी दिली होती असं काही त्यांच्याशी खूप काही आहे म्हणून मी त्यांच्याकडे जातो असं काही नाही माझ्या पक्षामध्ये मला खूप मोठा सन्मान दिला मला मान दिला मात्र ज्या पक्षा पक्षाकडनं मी अपक्ष म्हणून लढलो ज्या पक्षाच्या लोकांनी माझ्यासह विश्वासघात केला आणि ते शिवसेनेमध्ये आल्यानंतर माझ्यासारख्या स्वाभिमानी शिवसैनिकाला तिथं राहणे कठीण आहे